सत्यबोधक समाचारच्या माध्यमातून सभ्यतेला अनुचर संस्कृती निर्माण करणाऱ्या पूर्णवाद परिवाराच्या अभिनव प्रयोगशील कार्यक्रमांचे वृत्तांकन आपण सातत्याने अनुभवत आहोत. सत्यबोधक टीव्हीच्या सर्व रसिक दर्शकांना आज दिनांक 30 जून रोजी संपन्न होणाऱ्या वैश्विक सोशल मीडिया दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. समाज माध्यमे म्हणजे सोशल मीडियाचा वापर आता सर्वांसाठी नित्याची बाब झाली आहे. केवळ एका क्लिकवर जगभरातील समविचारी बांधवांपर्यंत पोहोचण्यासाठी हे माध्यम अत्यंत प्रभावी ठरू लागले आहे. गुरुमंत्र आय मीडियाच्या माध्यमातून संचालक ॲडव्होकेट गुणेशजी पारनेरकर यांच्या नेतृत्वात व मार्गदर्शनात सत्यबोधक मीडिया कार्यरत आहे. पूर्णवाद सम्राट विद्यासागर परमपूजनीय डॉक्टर विष्णू महाराज पारनेरकर यांच्या प्रेरणेने कालसापेक्ष असलेल्या पूर्णवाद तत्त्वज्ञानाला जगापुढे मांडण्याचे कार्य या सोशल मीडियाच्या माध्यमातून गुरुमंत्रद्वारे अत्यंत प्रभावीपणे करण्यात आम्हाला यश आले आहे. यूट्यूब, फेसबुक, इंस्टाग्राम आणि झूमच्या माध्यमातून पूर्णवाद परिवाराच्या सर्व सामाजिक, शैक्षणिक व सांस्कृतिक कार्यक्रमांचा प्रचार प्रसार होऊ लागल्यामुळे परिवाराला व समाजाला सत्यबोधक समाचार, सत्यबोधक संवाद आणि लाईव्ह कार्यक्रमांचा घरबसल्या लाभ घेता येत आहे. या कार्यात आपण सर्वांनी दिलेल्या उत्तुंग प्रतिसादाबद्दल सत्यबोधक टीव्हीतर्फे आपले आभार व आजच्या जागतिक समाज माध्यम दिनाच्या निमित्तानं हार्दिक शुभेच्छा.
Gurumantra I Media, the mantra beyond intelligence.